ही साधी साध्या गोष्टी असतात हो. मी मध्यंतरी एकदा असाच एका कार्यक्रमाला गेलो होतो. एक माझ्या मित्राचेच वयोवृद्ध वडील म्हणजे त्याचे, ते मला भेटले आणि मला बोलले की एकदम वयस्कर होते, मला बोलले राज माझं एक छोटं काम होतं. म्हटलं बोला ना. मला बोलले आमच्या इथे आपलाच एक नगरसेवक आहे, मी त्याला सांगितलंय तो काम करत नाही याच्यातला भाग नाही आहे, पण माझी छोटी विनंती होती, अहो आमच्याकडे फुटपाथ आहेत ना, हे एकेका फुटाचे येतो, आता या वयात ते फुटपाथ चढवत नाही आम्हाला, आमच्या गुडघ्यांना त्रास होतो, ते जरा फुटपाथाची जर समजा उंची जरा खाली जरा कमी करता आली तर जरा करा ना. अहो खरंच प्रश्न आहे हा. आपल्याकडच्या वयोवृद्ध लोकांना हा त्रास असतो, हा त्रास होतो. इतकं बारीक तुमचं पण लक्ष असलं पाहिजे ना हो, की हे इथे वयोवृद्ध लोकांना इथे चढता नाही येणार. जे अपंग आज असतात, ज्यांना आज ते व्हीलचेअरवरती बसावं लागतं, आज ते फुटपाथवरनं उतरणार कसे? मी प्रत्येक वेळेला सांगितलेलं आहे, फुटपाथ तिकडे जे असतात हे बनवतात, हे काहीतरी कॉर्पोरेशनचे कॉन्ट्रॅक्टर असतात, पण मी आपल्या नगरसेवकांना पण सांगितलं प्रत्येक ठिकाणी अहो तो जो फुटपाथाचा जो कॉर्नर येतो फुटपाथचा, तिथे स्लोप असला पाहिजे, ते उतरणार कसे खाली? प्रत्येक गोष्ट ही काय मतदानात बघायची नसते हो. एक समाधान नावाची पण गोष्ट असते ना आपल्या समोरच्या, आपल्या बरोबरच्या राहणाऱ्या लोकांच्या चेहऱ्यावर.